शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी काय दिलासादायक बातमी दिली आहे ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच रोजचे अपडेट बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, ताजे बाजारभाव आपण बघूयात. कोल्हापूर येथे कोल्हापूर येथे अठ्ठावीसशे सहासष्ट क्विंटल आवकून एकोणावीसशे रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. खेडचाकण या ठिकाणी पाचशे क्विंटल आवकून जास्तीत जास्त सतराशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती शिरूर Kanda market नऊशे त्रेचाळीस क्विंटल आवकून जास्तीत जास्त अठराशेचा भाव सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा त्र्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक जास्तीत जास्त दोन हजारचा दर या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा दोन क्विंटल कांद्याची आवक जास्तीत जास्त दर दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळभाजीपाला लोकल कांदा एकोणतीसशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारचा भाव या ठिकाणी सुरू आहे. कामठी येथे लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार साठ रुपयाचा दर या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर लासलगाव येथे उन्हाळी कांदा अकरा हजार एकशे सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे एकाहत्तरचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, कळवण येथे कणवळ कळवण येथे उन्हाळी कांदा आठ हजार तीनशे पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे पन्नास रुपयांचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर संगमनेर येथे उन्हाळी कांदा चार हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे सत्तरचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अकरा हजार सातशे क्विंटल आवकून जास्तीत जास्त अठरा अठराशे एकोणसाठ रुपयाचा दर सध्या सुरू आहे. पारनेर येथे उन्हाळी कांदा पाच हजार तीनशे बासष्ट क्विंटल आवकून जास्तीत जास्त अठराशेचा भाव सध्या सुरू आहे. मित्र मित्रांनो, आता बातमी तुमच्यासाठी, सरकार तातडीने मदत करणार. मित्रांनो, मराठवाड्यात चार दिवसात चौऱ्याहत्तर मंडळात अतिवृष्टी झाली आहे. तीन महिन्यात सोळा लाखाहून अधिक हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले. पंधरा लाख शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. एकशे पाच टक्के पाऊस मराठवाड्यात झाला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी मराठवाडा मुक्त संग्राम दिनाच्या मुख्य मुख्य ध्वजारोहणा सरकार अतिवृष्टीग्रस्त भागात तातडीने मदत कराल असे जाहीर केले आहे. मराठवाड्यात अतिवृष्टी झाली आहे.
मराठवाड्यात अतिवृष्टी झाली आहे, त्या आपल्या अनेक बांधव दगावले आहेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व राज्य सरकार तत्काळ मदत देईल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचे मत. मराठवाड्यात तीन महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे साठ माणसे व बत्तीस लहान मोठी जनावरे दगावले आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पाठीशी सरकार निश्चितपणे उभे राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री यावी मुख्यमंत्री यावेळी दिली आहे. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.